नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे 210वा. या पाठमध्ये आपण 1 ते 2 जानेवारी या दरम्यानचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा, शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आपण पाहणार आहोत, एक्स्ट्रा माहिती देखील घेणार आहोत, ती वहीमध्ये तुम्हाला नोट डाऊन करायची आहे. प्रश्न पहिलाचा स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन हे कोणत्या राज्यात करण्यात आलेले असा प्रश्न आहे. तर पर्याय क तमिळनाडू. तर तमिळनाडू राज्यामध्ये बघा देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेले आहे. आता प्रश्न राज्यांबाबत विचारलेला आहे, तर तमिळनाडू राज्यातील कोणत्या ठिकाणी जर विचारलं तर बघा कन्याकुमारी या ठिकाणी या ग्लास ब्रिजचे उद्घाटन करण्यात आले असून हा समुद्रावर बांधलेला देशातील पहिला काचेचा पूल असणार आहे. बघा लक्षात ठेवायचं आहे, ज्याचे उद्घाटन तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. तमिळनाडूची राजधानी काय आहे? तर चेन्नई ही तमिळनाडूची राजधानी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न 100% महत्त्वाचा प्रश्न आहे, 100% विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. तर प्रश्न काय आहे? तर नुकतंच मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024 हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व, म्हणजेच मनु भाकर, हरमनप्रीत सिंग, डी गुकेश, प्रवीण कुमार. तर वरीलपैकी चारही जणांना बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024 हा नुकताच जाहीर झालेला आहे. आता इथे आपल्याला विचारला आहे 2024चा, तर 2023चा हा कोणास जाहीर झाला होता? तर 2023चा हा 2 जणांना जाहीर किंवा प्रदान करण्यात आला होता, त्यांची नावे इथे सांगतो. तर सात्विक साईराज रँकी रेड्डी आणि चिराग शेट्टी या दोघांना बघा 2023चा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023ने बघा सन्मानित करण्यात आले होते. आणि आता 2024ला 4 जणांना हा जाहीर झालेला आहे. डी गुकेश, प्रवीण कुमार, हरमनप्रीत सिंग, मनु भाकर या 4 जणांना तो जाहीर झालेला आहे. आता याचे जुने नाव काय होते मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचे? तर राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार हे त्याचे जुने नाव होते. आता नामकरण केव्हा करण्यात आले असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 2021ला याचे नामकरण करण्यात आले. 2021ला ऑगस्ट 2021मध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नाव बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे बघा करण्यात आले. आता याची सुरुवात वगैरे सर्व विचारलं जाऊ शकतं. तर हा जो काही 2012 या तारखेपासून बघा हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस भारतात बघा 19 ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर बघा 15 जानेवारीला महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस म्हणून बघा साजरा करण्यात येतो. आता हे झालं खेलरत्न पुरस्काराबाबत. तर या व्यतिरिक्त बघा 32 अर्जुन पुरस्कार आणि 3 द्रोणाचार्य पुरस्कार हे देखील जाहीर झाले असून 17 जानेवारी 2025ला बघा राष्ट्रपती भवनामध्ये हे प्रदान करण्यात येणार आहेत. आता याची सुरुवात मगाशी आपण सांगायची राहिली तर याची सुरुवात झाली होती 1991 साली. पुरस्काराची सुरुवात झाली होती 1991 साली आणि त्यावेळी याचे पहिले मानकरी ठरले होते विश्वनाथन आनंद. तर विश्वनाथन आनंद यांना बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, ज्याचं जुनं नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, तर हा सर्वात प्रथम मिळाला होता बघा विश्वनाथन आनंद यांना 1991 साली आणि त्याचवेळी याची सुरुवात झाली होती. बुद्धिबळाशी ते संबंधित आहेत बघा, बुद्धिबळाशी संबंधित. पुढचा तिसरा प्रश्न आहे, संतोष ट्रॉफी 2024 फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय क पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल या संघाने बघा केरळला पराभूत करत संतोष ट्रॉफी 2024 या फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद हे नुकतंच पटकावलेले आहे. आता इथे प्रश्न काय काय विचारले जातात, एकतर विजेता विचारतील किंवा उपविजेता विचारतील किंवा ही जी काही संतोष ट्रॉफी आहे तर ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर ती आहे बघा फुटबॉल या खेळाशी संबंधित असून 2024 या संतोष ट्रॉफीचे विजेतेपद हे पश्चिम बंगाल या संघाने पटकावलेले आहे बघा केरळ या संघाला हरवत. आता केरळ हे नाव देखील लक्षात ठेवायचं आहे, कारण बघा नुकतंच जी काही सिनियर राष्ट्रीय हँडबॉल चॅम्पियनशिप पार पडली बघा, तर त्यामध्ये त्याचे विजेतेपद हे बघा केरळ या संघाने पटकावलेले आहे बघा आणि यालाच पराभव करत पश्चिम बंगालने बघा याचे विजेतेपद पटकावलेले संतोष ट्रॉफी 2024 फुटबॉल स्पर्धेचे. आता हे जे काही पश्चिम बंगालचे कितवे विजेतेपद आहे तर बघा 33वे विजेतेपद आहे. संतोष ट्रॉफीचे सर्वाधिक विजेतेपद हे कोणत्या संघाने पटकावले असा प्रश्न विचारला तर पश्चिम बंगाल या संघाने पटकावला असून 33 वेळांदा हा त्यांनी बघा पटकावलेला आहे.
प्रथम आवृत्ती कोणत्या वर्षी पार पडली होती? तर 1941 साली प्रथम आवृत्ती ही संतोष ट्रॉफीची पार पडली होती आणि त्यावेळी देखील बंगालनेच बघा याचे विजेतेपद पटकावले होते. कोणी तर बंगालनेच. पुढचा चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य पोलीस स्थापना दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड 2 जानेवारी. तर 2 जानेवारीला बघा महाराष्ट्र राज्य पोलीस स्थापना दिवस हा बघा नुकतंच साजरा करण्यात आला. आता महाराष्ट्रामध्ये पोलीस आयुक्तालय किती आहेत? तर बघा 12 होते, आता 13वे कुठे बनणार आहे? तर नांदेड या ठिकाणी महाराष्ट्राचे 13वे पोलीस आयुक्त बनणार असून महाराष्ट्रामध्ये 8 पोलीस परिक्षेत्रे आहेत. आता महाराष्ट्राचे पहिले पोलीस महासंचालक कोण होते? तर KP Medhekar हे महाराष्ट्र राज्याचे पहिले पोलीस महासंचालक होते. सध्याच्या कोण आहे? तर रश्मी शुक्ला ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला तसेच सध्याच्या महिला पोलीस महासंचालक आहेत बघा महाराष्ट्र राज्याच्या, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. 1961 साली स्थापना झाली होती बघा, 1961 साली. पुढचा आहे पाचवा प्रश्न, national motorcycle drag racing championship 2024चे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय ब हेमंत मुद्दप्पा यांनी national motorcycle drag racing championship 2024चे विजेतेपद हे नुकतंच पटकावलेले आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने भारतीय नर्स निमिषा प्रियाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावलेली आहे? तर पर्याय ब येमेन. तर येमेन या देशाने भारतीय नर्स निमिषा प्रियाला मृत्यूदंडाची नुकतंच शिक्षा सुनावलेली आहे. यांच्यावर बघा खुनाचा आरोप असल्याने ही फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, सर्व 7 खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण महिला कोण बनलेली आहे? तर पर्याय क काम्या कार्तिकेयन ही बघा सर्व 7 खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण महिला बनलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला ICC player of the year 2024साठी नामांकित करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ जसप्रीत बुमराह यांना बघा या भारतीय क्रिकेटपटूला ICC player of the year 2024साठी बघा नुकतंच नामांकित करण्यात आलेले आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, कोणते राज्य सरकार वाचन संस्कृती उपक्रम हे नुकतंच राबविणार आहे? तर आपले महाराष्ट्र सरकार बघा वाचन संस्कृती उपक्रम हे राबविणार आहे. पुढचा दहावा प्रश्न, 1 जानेवारी 2025 नंतर जन्मलेली मुलं काय म्हणून ओळखली जाणार आहेत? तर पर्याय क जनरेशन बीटा. तर 1 जानेवारी 2025 पासून 2039 पर्यंत जन्मलेली सर्व मुले यांना बघा जनरेशन बीटा म्हणून ओळखले जाणार आहे. जनरेशन बीटा एक तर कालावधी विचारतील बघा, 2025 पासून 2039 पर्यंत काय म्हणून ओळखले जाणार आहे? तर जनरेशन बीटा. त्यानंतर 2010 ते 2024 पर्यंत जनरेशन अल्फा म्हणून ओळखले जात होते. त्यानंतर जनरेशन झेड हे बघा 1996 ते 2010 पर्यंत जन्माला येणाऱ्यांना जनरेशन झेड म्हणून ओळखले जात होते. आणि मिलेनियन्स हे बघा 1981 ते 96 या दरम्यान जन्मलेल्या मुलांना बघा मिलेनियल्स म्हणून ओळखले जात होते. हे लक्षात ठेवायचं यावर्षीचं 2025 ते 2039 जनरेशन बीटा. पुढचा 11वा प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ करण्यात आला? तर पर्याय ड अरविंद केजरीवाल. तर अरविंद केजरीवाल यांच्या हस्ते पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ हा नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आला. पुढचा 12वा प्रश्न आहे, जानेवारी 2025 मध्ये GSLV प्रक्षेपकाचे श्रीहरिकोटा येथून कितवे उड्डाण होणार आहे? तर पर्याय ब 100वे. तर जानेवारी 2025 मध्ये GSLV प्रक्षेपकाचे श्रीहरिकोटा या ठिकाणाहून बघा 100वे उड्डाण होणार आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, CRPFच्या महानिर्देशकपदी कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय अ वितुल कुमार. वितुल कुमार यांची CRPFच्या महानिर्देशकपदी नुकतंच निवड झालेली आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा 2024 ही पार पडली? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड कोल्हापूर. तर कोल्हापूर या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा ही 2024 ही नुकत्याच पार पडलेली आहे. 15वा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय सार्वजनिक कंपनीला great place to work certificate हे नुकतंच देण्यात आलेले आहे? तर पर्याय ब सेल. तर सेल या कंपनीला great place to work certificate हे नुकतंच देण्यात आलेले आहे. पुढचा 16वा आणि शेवटचा प्रश्न आहे, तर UIDAIच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ भुवनेश्वर कुमार यांची UIDAIच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारीपदी ही नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. जे कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.